नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरे झाल्या माणसांकडून लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो आणि तुम्हाला देत असतो. तुम्ही जेणेकरून कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. चेड्या गोट्याची माहिती सांगितली, देवा देवकांच्या वाऱ्यांची माहिती सांगितली, अशा गुपित रहस्य, गुपित माहित्या कुणीही सांगितल्या नाहीत. अशा माहित्या सांगण्याचं कार्य म्हटलं शोध अस्तित्व हे प्रथम पहिलं चॅनल आहे जे करत असतं. चेड्या गोटांमुळे इतकी डीप माहिती सांगितली की आता माझे काही गोष्टी चोरून म्हणा किंवा काही गोष्टी समजून घेऊन इंस्टावर ते मार्केटिंग करायचं काम करत आहेत. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की आपला शोध अस्तित्वाचं प्रथम माझं पहिलं चॅनल आहे की मित्रांनो तुम्हाला गुढ रहस्य सांगायचं काम करत असतं, प्रत्येक पंथाची रिस्पेक्ट करत असतं. जर कोणाला काही समस्या असतील, ज्ञानमाळेविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, करणे भानमितविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, कौल गाऊन देवापाशी बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. देवादिकांच्या असो, चेड्या गोट्यांच्या असो, गांगातल्या वाऱ्याविषयी असो, धूपविषयी असो, तोडक्याविषयी अशी गुपित माहिती सांगून मन जिकायचं काम हे शोध असते प्रथम पहिलं चॅनल आहे मित्रांनो, हे करत असतो. बारीक ना बारीक तोडके देत असतो. उचलली जीप लावली टाळाला, कुठलाही इतिहास कुठेही जोडला असं मला जमत नाही. काय काय लोक कमेंट करतात बघा, दादा तुम्ही माहिती आणताय कुठनं? दादा जेव्हा मी घर सोडतो, जेव्हा जाणकार लोकांकडे मी जातो त्यांच्याकडे मोबाईल नसतो, लक्षात ठेवा. खेडेगावच्या लोकांकडे मोबाईल असतो का? सिद्ध पुरुषकडे मोबाईल असतो का? नसतो. का नसतो? कारण त्यांना त्याची गरज पडत नाही, साधा मोबाईल असतो. त्यांना कॉन्टॅक्ट करून जावं लागतं, ते माहिती घ्यावं लागते, बघावं लागतं, जाणावं लागतं, करावं लागतं. त्याच्यानंतर माहिती तुम्हाला देण्याचं कार्य हे शोध असते प्रथम पहिलं चॅनल जे खरं आहे, सोनं आहे, ते सांगायचं काम करत असतं. दुसऱ्यांसारखं लुबडा लुबडीचा बाजार, साधण्याच्या नावाखाली लुटणं झालं, गेनमाळ्याच्या नावाखाली लुटणं झालं, हे बदाबीत आम्ही करत नाही. आमचा जो चेला असतो पैलवानच तुम्हाला भेटणार मित्रांनो, लुकडा नाही भेटणार. कारण एवढी विद्या, एवढी गोष्टी आम्ही त्यांना शिकवलेल्या असतात. काही लोक आता ढोंग्याचं पांघरून घेऊन बसलेले आहेत, त्याच्याशी मला घेणं देणं नाही. पण एवढंच आहे मित्रांनो की जाणकार व्हा, सतर्क व्हा, सतर्क राहावा. सोन्या नाण्याला बोलू नका मित्रांनो, पुस्तकी ज्ञानाला पण बोलू नका. का बोलू नका? त्याचे दोन रिझन आहेत बघा. पुस्तक वाचून तुम्ही देखील गुरु होऊ शकता, पण पुस्तक वाचणारा जो लिहिलेला असतो ना, लिहिलेला त्याला अनुभव आलेला असतो, त्या अनुभवाच्या जोरावर ते लिहिलेला असतो. मग तुमचा अनुभव काय आहे तुम्हाला खरा गुरु सांगू शकतो, पुस्तकामधला गुरु नाही, हे मात्र लक्ष ठेवा. पुस्तक वाचावं, ग्रंथ वाचावं, पुराण वाचावं आणि जगाला सांगावं आणि ते स्वतः अनुभवावन करावं, हे लक्षात ठेवा. अंगात वारे येत नसेल त्या देवाचे वारे कसे अंगात आणावे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार. काय काय लोकांची कमेंट आली होती, दादा मला देवाचं खूप करू वाटतो पण मला अंगात वारे घ्यायचे, मला ते ऊर्जा जागृत करायची, ते ऊर्जा कशी जागृत करावी हे सांगाल का तुम्ही? माझ्या कानावर फुकाल का? माझी गेनमाळ कराल का? पहिली बात, गेनमाळ म्हणजे काय, ज्ञानमाळ म्हणजे काय, एव्हरीवन काय? गेनमाळ म्हणजे तुम्ही त्या गुरुच्या शालेंद्रात गेला, बाजूबंद बांधता, त्याच्यानंतर तुम्ही सुरक्षा कवच, एव्हरीवन हे कार्यक्रम असतात, हे थुत्ताळ कार्यक्रम म्हणतो मी.
साधं सिंपल असतं, दोन तोंडीचं असतं, फक्त मंत्र दिला जातो, दीक्षा दिली जाते, दूध पाजलं जातं. दूध पाजल्यानंतर मित्रांनो चादर हातरली जाते, दूध पाजलं जातं, ज्ञान दिलं जातं, सांगितलं जातं. आणि गेनमाळाचे काय लवंगाची माळ दिली जाते, ह्यालाच गेनमाळ म्हणलं जातं. लोक काय करतात की बाबा जल्लोष करून मला गेनमाळ करायची आहे म्हणून जल्लोष करतात, ते त्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो. मग अंगात वारा आणायचे कसे? भरपूर जणांनी मला मेसेज केला. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. जणांचे मेसेज आले किंवा कॉल आले की दादा माझ्या देवीची सेवा करतो मी, महाकालीची, दावजी पाटलांची, काळूबाईची, सप्तशृंगी मातेची, यल्लमाची, मी अशाची सेवा करतो की माझ्या अंगामध्ये वारं मला आणायचं आहे. मी लोकांना बघतो, त्या टायमाला लोकं त्यांच्या पाया पडतात, माझे बी पडले पाहिजे, मी एवढी भक्ती करतो, मग माझ्या अंगात देव काय येत नाही, मला देवाचं वारं बनवून पाहिजे. मी काय काय जणांपाशी विचारलं ज्या टायमाला मित्रांनो हे प्रश्न मला तुमच्यामुळूनच पडतो एव्हरीवन, पण मी हे भोगलेलं असतं, मी जाऊन प्रत्यक्ष पाहिलेलं असतं, ऐकलेलं असतं की मित्रांनो अंगात वारं कसं भरवतात. मी माझ्या गुरुला जेव्हा प्रश्न विचारला, गुरूंनी मला अशाच्या काही गूढ रहस्य सांगितलं की असा असा बाहेरून एक लिंबू द्यायचा एव्हरीवन, त्या देवीला जागृत करायचं, मंत्र मारायचे, किती वेळा मंत्र मारायचं, ते मारून त्यांना द्यावं लागेल. दिल्यानंतर ते वारं येतं, त्याची सेवा, त्या वाऱ्याची सेवा त्या चेल्याला दिली जाते. मग दिल्यानंतर त्याला काय असेल ते 5 अंघोळ्या म्हणा, 5 लिंबाचं मित्रांनो रस म्हणा, किंवा त्या देवीचं जागरण करायचं त्याचा मंत्र म्हणा, गुपित मंत्र म्हणा, सेवा म्हणा, ज्या टायमाला तो दिली जाते त्या टायमाला त्याच्या अंगाला शारे फुटतात. म्हणजेच की तुम्ही ते वारं भरवून आणत असता. म्हणजे की समजा एक सवय तुम्हाला एक उदाहरण देतो, जेव्हा तुम्हाला समजा रोगच नाही कुठला, बरोबर ना, तुम्हाला समजा रोगच नाही कुठला, टायफॉइडच नाही तुम्हाला, तुम्ही टायफॉइडचं इंजेक्शन घेताय की टायफॉइड होऊ दे म्हणून, की का, कारण इतरांना देखील आहे, बरोबर ना. मग हे नैसर्गिक झालं की तुम्ही स्वतःहून आणलं घडवून, हे महत्त्वाचं आहे. माझे गुरु सांगतात की बघा, जे लहानपणापासून येतं, वारं येत असताना त्याला पुढचं काही समजत नाही, तो भानात नसतो, त्याला लागलेलं समजत नाही, इस्तावर नसतो, पिन टाचणी टोचली तरी त्याला कळत नाही. पण आता जे जर मी इंस्टावर व्हिडिओ बघितले, काही गोष्टी मी बघितल्या, तर वारं भरवलेले असतात, फक्त अंग हलतं, त्याच्यामध्ये आत्मा म्हणा, मेलेले माणसं म्हणा, चेडा म्हणा, हे त्यांना भारून दिला जातो, मसोबा बी टाकला जातो, सेम देवीसारखा खेळतो, देवीसारखा बोलतो, गजर करतो, संपला विषय. पण हे केल्यानंतर तुम्हाला तुमचे नुकसान देखील बघायला भेटतात. जसं की समजा एखादा तिखटाचा देव असेल तर देवी तिखट मागते का, मला बकरं कापा, मला कोंबडे कापा. हे सत्य घटना मी तुम्हाला सांगतोय, घडलेली घटना, मी प्रत्यक्ष पाहिलेली घटना हे मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. उगाच लाली जीप टाळायला उगाच माझ्याकडे या, मी वारं भरून देतो, 10,000 द्या, 20,000 द्या, मला तसला धुत्तार खोटा धंदा जमत नाही. माझ्या गुरुची मला शिकवण आहे, पटलं घ्या, ना तर माझा व्हिडिओ बघू पण नका, ज्यांना माझे हे पिना टोचत असतील तर. तर मग काय होतं की ज्या टायमाला तुम्ही ती ऊर्जा घेताय, ही ऊर्जा तिखटाची आहे का गोडवाची आहे? तुम्ही तर काळूबाई म्हणून सेवा करता, तुमच्या मागं लावला चेडा, चेडा थोडीच बकरे बिकरे खाणार, गोड थोडी खाणार. आई काळूबाई हे भाजी भाकरीची भूक केलेली आहे, तिथलं दैत्यालाही बोकड जातं, तिला बोकड जात नाही, अंबाबाईला देखील दैत्याला जातं, पण ते न कुणाच्या तोंडात न कुणाच्या तोंडात जाता, पोटात जाता, हे होमाला जात असतं. तसंच काळूबाईला हे दैत्याला बकरं जात असतं, जे की तिथं देतात, ते कोणाला देत नाहीत, त्याचं भाजी देखील करत नाहीत. मग मित्रांनो, जर तुम्ही तिकटाचं तुम्हाला जर एखादं टाकलं आणि तुमच्या घरामध्ये नुकसानच होणार. जर तुम्ही त्याला गोड देत असाल, भाजी भाकरी देत असाल, त्याला दूध देत असाल, त्याला सवय दारू प्यायची, तुम्ही त्याला देताय दूध, तो पिल का? हा शब्द तुमच्या मनाला विचारा. मग वारं भरून घेणे योग्य आहे का भक्ती मार्गाने येणं योग्य आहे, हा प्रश्न मी तुम्हालाच विचारतो. बघा, माझ्याकडे भरपूर केसेस येतात, दादा मला वारं भरवून द्या, मी देतो भरवून. मी पहिला स्पष्ट सांगतो, मी गादीवर खोटं काही बोलत नाही. काय काय लोक गादीची परीक्षाही घ्यायला येतात, त्याच्यानंतर परत ते येतच नाहीत, कारण असे त्यांना फटके पडलेले आहेत. ज्या टायमाला असं बोलतात की दादा मला हे गोष्ट घडवून द्या, मी त्यांना उपासना देतो, पहिला सेवा कर तेव्हाच मी हवं आहे. पण काय काय लोक हट्टे असतात, नाही ना दादा मला भरवूनच द्या, मी सेवा करते. मग ज्या टायमाला आम्ही भरवून देत असतो, आम्ही काय विधी विधान करून त्याच्या काय असेल ते त्याला भोळीत करून आम्ही त्याच्या अंगामध्ये धुताळचं वारं भरून देत असतो. आणि सांगताना आम्ही स्पष्ट सांगतो, काय काय लोक स्पष्ट सांगत नाहीत, पण माझा एक स्वभाव आहे की स्पष्ट बोलणे, जे होईल ते होईल, सत्यावर बोलणे, अंधश्रद्धामध्ये ढकलून देणे नाही, श्रद्धेमध्ये आणणे, अंधश्रद्धा सोडून श्रद्धेमध्ये आणणं हे माझं काम आहे. आणि तुम्हाला करण्याचं, करून घेण्याचं काम हे मला परमेश्वरानं माझ्या गुरूंनी दिलेलं आहे आणि मी ते करतोय. मी तुमचा सेवक आहे, मी तुमचा दास आहे, मी गुरु नाही, मी तुमचा दास आहे. तुम्ही बोलल्यावर मी कामं करतो ना, मी तुमचा नोकर आहे हे लक्षात ठेवा, मी तुमचा गुरु नाही आहे. ज्या टायमाला आम्ही ते वारं भरतो, हे तुताळाचं वारं भरतो, त्याचे नुकसान देखील त्यांना बघायला भेटतात. असे भरपूर केसेस आले, आता तुम्ही वारं भरून दिलं, माझं असं झालं. मग सांगतानाच मी सांगितलं होतं की बाबा ह्या ह्या गोष्टी केल्या तर ह्या ह्या गोष्टी होतात, त्या ऐकत नाही, त्याच्यामुळे त्याचे फटके पडतात. मग मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगणं आहे, एवढ्यामधनं एकच सांगणं आहे, न वेळ घालता, की बघा निसर्गाकडनं आलेलं कधीही चांगलं. जे तुम्ही देवांची सेवा करता, तुम्हाला आलं, तुमची ऊर्जा, देव परीक्षा घेऊन येतो, खजवून येतो, त्याच्यानंतर खास सोडून येतो, रडवत येतो, हसवत येतो, पीडा देत येतो, दवाखाना लावत येतो, त्याचा घाणं कळून येत नाही, पण ते अंगातनं मुरत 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 येतो, ऊर्जा निर्माण करतो, ओरा निर्माण करतो. एक असा ओरा निर्माण करतो की त्या ओराला शक्ती नसते, बोलले की ते बात खरी व्हायला पाहिजे, समोरचं काही दिसत नाही. आत्ताचे 99% जी वारे आहेत मित्रांनो, मला फेक वाटतात. मी प्रूफ करू शकतो, कुणीही कितीही चॅलेंज लावा, जो म्हणतो ना माझा चेला हा असा आहे, हा 99% मी सांगू शकतो, 99 म्हणतो बरं का मी, 100% नाही. काय काय खरी वारे आहेत, मी नाही नावं ठेवत कोणाला, खरी वारे आहेत, पण खोट्याचं वारं मी लगेच ओळखतो आणि 99% वारे हे खोटे आहेत. मानसिक त्रास असेल, भरवलेले वारे असतील, उगाच नाचानाचीचा खेळ, पुढं सगळं दिसतंय, डोळे उघड्यात, एकाची पिशवी काढली की लगेच तिला जाग येते, देव लगेच जातो का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो किंवा पंतांना विचारतो. बघा, सगळ्याचा बाजार करा, देवाचा बाजार करू नका. शेवटी देवाच्या काठीला आवाज आहे, तो कधी ना कधी वाजतो आणि ते वाजल्यानंतर तुम्ही थांबवू बी शकत नाही, असा त्या देवाच्या काठीचा आवाज आहे. आता किती यूट्यूबवाले असे पण आहेत मित्रांनो, खोटं बोलण्याचं काम करतात, पण त्यांच्या मागं दवाखाने लागलेले आहेत, सुधरून देत नाही त्यांना, काय देऊ सुधरून देत नाही का? कारण खोट्याचं पांगून घेणार आहे, घे पैसा, त्याच्यानंतर घाल पैसा. सत्य घटना आहे बरं का, पण उगाच काहीतरी मग यूट्यूबवर यायचं आणि लाईव्हला काही सांगायचं, मला तसला जमत नाही. प्रश्न घेऊन येत जावा, प्रश्नांची उत्तर हे अक्षय देण्याचं काम करतो. बोलणारा मी आहे, चालवणारा परमेश्वर आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
मग तुम्ही वारं नैसर्गिक घेणार का चांगल्याला? बघा, मी नुकसानही सांगितले, फायदे देखील सांगितले. जेव्हा तुमच्या अंगात मुरून वारं येत असतं, हे वारं, हे ऊर्जा, हे देवाचा गण म्हणतोय बरं का मी, हा खरा असतो, प्रामाणिक असतो, जे घडेल ते बोलायला असतो, विद्यावान घेऊन जातो, अनंत वेळ घेऊन जातो, सेवा करायला लावतो. तुम्हाला त्या देवाने चुनलेलं असतं. आणि ज्याच्या अंगामध्ये येतं ना, त्याच्या अंगामध्ये त्याचा जन्म आखरीचा असतो. म्हणजे तुम्हाला 64 लाख युनी फिरावं लागतं, काही करा तुम्ही. मग हे तुमच्या अंगात येतं ना वारं, 64 लाख युनी हे तुमचा अखेरचा जन्म आहे म्हणून समजायचं तुम्ही. मग तुम्ही काही घडवा, एखाद्याला घडवा, एखादं भलं करा, 64 लाख युनी भटकावं लागत नाही. पण आम्ही लोकं काय करतो, फक्त पैशाचा बाजार करतो आणि परत 64 लाख युनी फिरतो. म्हणजेच तुम्हाला मनुष्य जन्म नाही. ज्याच्या अंगात येतं मी प्रूफ करू शकतो लाईव्हमध्ये, लक्षात ठेवा, मी प्रूफ करू शकतो. असं ग्रंथीत लिखित आहे, ज्याच्या अंगात वारे येतं ना त्याचा जन्म हा आखरी असतो. म्हणजे एकरी संपलं, इथनं पुढं तुला जन्म नाही. तुला आता मुंगी, बकऱ्याचा, कोंबड्याचा जे कापले तुझा त्याचा जन्म तुझा, बाकी कुणाचा नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, दाखवायचा उद्देश तुम्हाला एवढाच आहे की वारे भरून घेऊ नका, बळी पडू नका, एकट्याला बळी पडू नका. देवरसांचे पोटं भरायला ते काही सांगतील तुम्हाला, इतरांचे पोटं भरायला काही सांगतील, पण नुकसान तुमचं आहे, फायदा होणार नाही पण नुकसान होणार आहे मित्रांनो. निसर्गानं वारं आलेलं कधीही चांगलं सुख घेऊन येतं, दुःख आधी पहिला देतं परत सुख घेऊन येतं, मागेल ते इच्छा पूर्ण करून टाकतं. देवाचा सारिंद्रा तुम्ही राहता, वरा निर्माण होतो, वरा खरा होतो, तुमचं गण खरा होतो. कुठलं सांगेल ते तुम्ही मागणं टाकाल ते मागणं तुमचं खरं होतं. तुम्हाला कोणी बांधू शकत नाही, तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. पण गुरु तुम्हाला प्रामाणिक भेटला पाहिजे, तेव्हाच तुमची गेनमाळ सक्सेस झाली. पण आता गुरु पण भ्रंगे भेटायला लागलेले आहेत. इंस्टावर काय बी टाकायचं, यूट्यूबवर काय बी टाकायचं, भुलायचं काम करायचं, हे देखील मी बघितलेलं आहे. मग जर तुम्ही भरून घेत असाल तर ह्याचं फक्त नुकसान आहे, फायदा काही नाही. मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, स्टॅम्प पेपर तुम्ही आणा, सही मी करतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा, दुःखात भरवून घेऊ नका, निसर्गाने येऊ द्या, हा सेवा करा. अरे मी तुम्हाला हे पण सांगतो, उदाहरणही देतो, रामकृष्ण परमहंसाच्या अंगात येत होतं का हो महाराज? कधीच येत नव्हतं. दाऊजी पाटलाच्या अंगात येत होतं का? काळूबाईच्या अंगात येत होतं का? त्याच्यानंतर साधू संतांच्या कधी अंगात येत होतं का? त्यांनी निर्मळ सेवा केली. ज्याच्या अंगात आलं त्यांनी मित्रांनो त्या गावाची राखण केली, त्यांनी राखणीवर खरं सांगितलं आज असं असं होणार आहे आणि ते खरं व्हायचं, या अंगातले खरे वारे सांगायचे. प्रत्येकाला प्रत्येकाने काय ना काय देवाने नेमलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये डिसलाईक करू नका, तुम्ही काय ह्याच्यामध्ये खेळवाट करू नका. म्हणजे तुमच्या अंगात खरं येताना तुम्ही खरंच आहे, भरून घेताना तुम्ही नकली आहे. मग तुम्ही सेवा करा, सेवा केली की 100% मावा भेटणारच आहे. मी स्टॅम्प पेपर लिहून देतो, स्टॅम्प पेपर तुम्ही आणा, सही मी करतो. अजून किती बोलू, अजून किती छाती ठोकून तुम्हाला सांगू, असं तुमचा खरा गुरु देखील तुम्हाला सांगणार नाही. पण माझ्या शिष्यांना बारीक ना बारीक गोष्टी देण्याचं मी काम करतो, 100% देण्याचं मी काम करत असतो, कारण माझ्या गुरुची मला शिकवण आहे, हे लक्षात ठेव. माझ्या काळूबाईचा मला आशीर्वाद आहे, दावजी पाटलांचा मला आशीर्वाद आहे. बाकी त्यांच्याविषयी म्हणलं की मी बाकी कुठल्याही देवाला मानत नाही, पण त्या देवाला मी जास्त मानतो, कारण मला घडवलं त्यांनी, मला इतिहास सांगितला त्यांनी, मला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी, माझ्या गुरूंनी. मी एवढ्यांनाच मानतो, बाकी कुठल्या दोघांना बागांना मी मानत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. हा व्हिडिओ जागृत करण्यासाठी, आणि तुम्ही एका दोघांना पाठवलं ना तुम्हाला तुमचा शुक्र ग्रह चांगला होतो बघा, एखाद्याची मदत केली तर. मी ते देखील तुम्हाला सांगू शकतो.
मग इतरांना शेअर करा, कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, ज्या देवीची सेवा करताय त्या देवीचं चांगलं उदं उदं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि जर तुमचा काय प्रश्न असेल तर मला प्रश्न विचारत चला, कमेंट करत चला, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य मी करत राहीन. मित्रांनो, मी कशासाठी पैसे घेत नाही, 251 रुपये काय घेतो याचं देखील कारण मोठं आहे मित्रांनो, पैशासाठी मी करत नाही. काय करणार, हात जोडी पाया पडे 15-15 हजारच्या मी असंच दिल्यात गोरगरिबांना, मी दाखवू शकतो, बोलू शकतो मित्रांनो, कारण मला हक्क आहे तेवढं मी केलेलं आहे, मी तुम्हाला सांगू शकतो. मंगळवार शुक्रवार माझी गादी चालू असते मित्रांनो. जर मला प्रत्यक्ष तुम्हाला भेटायला यायचं असेल, मला तुम्हाला भेटायचं असेल, मला समोरासमोर भेटून बोलायचं, चर्चा करायची आहे, तर मंगळवार शुक्रवार 10 नंतर, दुपारी 10 नंतर कधी या 6 वाजेपर्यंत आपली गादी मंगळवार आणि शुक्रवार चालू असते. येताना फक्त 5 लिंबन एक नारळ घेऊन यायला विसरू नका. काय काय लोक असंच हात हलवत येतात, मला ते पटत नाही. काय काय गोष्टी तुम्हाला मंत्रून द्यावं लागतात मला, की तुमचं सुख समाधान आणण्यासाठी. मला पैसा नका ठेवू, पण ह्या गोष्टी आणत राहा, किंवा एखाद्या देवीला हार आणत चला, धावजी बाबांना हार आणत चला. कारण कसं बघ, कुछ तो पाने के लिए कुछ तो देना पडता है. भुकेलं नाही हो, काय ना काय देवासाठी आणा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र करावं, 100% लाईक करा आणि कमेंट बी करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय काळेश्वरी.